छगन भुजबळ आणि चष्म्याच्या काचा बदलून फिरावे मराठी ओबीसीत आहे। ओबीसी आले आहेत मराठी ओबीसी मध्ये आल्याने छगन भुजबळांना अपमान वाटतो छगन भुजबळ आणि चष्म्याच्या काचा बदलून फिरावे शेर शायरी करून भाषण करत आहेत मला हिंदी जमत नाही नाहीतर कार्यक्रम केला असता अंमलबजावणीसाठी दहा तारखेला उपोषण होणार आहे अंमलबजावणी झाल्याशिवाय मागे हटणार नाही ना एक तर शेतकऱ्यात पोरग मी एवढा मातंबर मी छाती ठोकेत होतो मराठ्यांना उभीशी येऊ देणार नाही ते म्हणते ते एवढं एवढं सगळे ते निघालं अभिषित त्याचा त्यांना अपमान वाटत एखादा मातंबर पडू नसता ते म्हणून असता खेटायला माया बरोबरीच वाढ मग मी जर तुला बेजार करू शकतो हे लपड जर तो आहे मग घरावर तुला दुसरीकडंच राहायला जावं लागत समाज मागावं लागल्यावर तर मग तो कार्यक्रम झाला मी बेदर केले जा तेच नकाजी करू तुम्ही लईच खंबर आहे त्याला त्या नुसता बोलून द्या त्याला वाज येतोच त्याला सोडितच नाही आता तर पक्षच काढायला काढ आहे त्याने आता काढायला लावला आहे मला मीडियाच्या बांधवांनी सांगितलं मला माहीत नाही ते पक्षच काढायला लावला त्या बांधवाला मी मागत सांगितलं त्याच्या नादी लावू नका टेंटी विजेंटीचं आरक्षण आहे मागत नाही ते वेगळा बांध पडलेला आहे त्या आरक्षणाला मराठीमुळे धक्का लागतच नाही तेव्हा ना देतोय तुम्हाला वंजारी बांधवने धनगर बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यामुळे ला। नाकायला लागला कारण ते वेगळा प्रवर्ग केला त्याचा ते ना देतय ते पळाले आता त्यांना पक्षीच काढायला लावला ते हे थोडे दिवस थांबन थांबन हे कुंकडं जाते रक्षित नाही म्हणजे तुम्हाला धाववर पडायची येईल याच्या टायमाला लागतात तुमचं वर्चस्व आहे तुमची प्रतिष्ठा याच्यासाठी नका घालू गेले नाही ज्या ते पक्षीच मोडी दिली कुंकड उडी आणि कुंकड मै सुद्धा होत नाही माणसं ते कुंकड तरी ते आता नुसता बघतोय मराठी ओबीसी आरक्षणात गेले आता काय करायचं भांडं लावायचं बघत तो आणखीन काहीत नाही तुला पुढं दही बघायचंय बाळा तो, तो चॅच काचा बदलून आता आणि तुला आणखीन जरी सांगतो मया नाग लागून कोण मिप बसला खाई जाऊ द्या माय बापा मला एकदा सांगतो एकदा आरक्षण देत आहेत किद्दम आहे मला बघायचं बघतोच मी त्याच <laughs> आता शेर शेर हाणायला लागले बंद ग सगळ्या दुन्याच ते शेर शेर दुकान टाकित हो मग तीन तीन रुपये देते लोक थोडं काही नाटक का नवीनच करायला लागले ते आता आम्ही असे असेल ते शेर शेअर तुम्ही म्हणतो आम्ही हे घरी आम्हाला हिंदी येत नाही रे तो कार्यक्रमात लावला असता जमत आहे बरं का तुम्हाला खोटं बोलणार पण हे पत्र का बांधवले कलाकारी आर काय करते मला शांत ते तुम्ही प्रश्न मी आपल्या दंबाने ते या काय की त्याचा प्रश्न मग मी बिघडूनच जातो लगे मग ते हिंदी कुंकडची कुंकडच आणि त्याच्या भाषणात महीच हिंदी वाचून त्या किती येवल्याची एडफड आणि तेच हसत त्याचा निटोपास केलाय आपलं काहीच तर राहिलेलं नाही आता फक्त अंमलबजावण्यासाठी दहा तारखेला उपोषण होते हो स्वतःच्या लेकरासाठी इथं श्रीमंत मराठ्याचा गरीब मराठ्याचा सगळ्याचाच फायदा सगळ्याचे सगळ्याचेच या आरक्षणामुळे मोठे होणार आहेत कारण या आरक्षणातून राज्यासह केंद्रातल्या सगळ्या सवलती तुम्हाला घेता येणार आहेत सगळ्यांचे फायदे होणार आहेत दहा तारखेला अमरून उपोषण उभावं पुन्हा सुरू होते त्यानं पुन्हा उभा उभारा इतक्या ताकद येणारा अंमलबाजवणीच कायदे झाले पाहिजे त्याशिवाय आम्ही ओळखलो तुमच पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो कारण लांब जायचं जा आम्हाला पण आणखी इन चार करून तिकडे ते साले जायचंय म्हणून पुन्हा एकदा तुमचे आभार माना देईल अंमलबाजवणी वस्तू हटू नका तुमचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो